नमस्कार मित्रांनो, या सर्व भारत देशातल्या जगातल्या शेतकऱ्यांना सलाम, त्याच्या कार्याला सलाम. आज आम्ही गुंडू पवार आणि मिसेस पवार यांच्याकडे आलेलो आहोत. आता तुम्ही सांगाल की तुम्ही नक्कीच पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला असाल. काही नाही, पश्चिम महाराष्ट्र, आम्ही मराठवाड्यात आहोत. विशेषतः धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या नळदुर्गच्या एका डोंगराच्या कपारीच्या बाजूला आहोत आपण. हे जे तुम्ही दिसतायत आंब्याची झाडं आहेत, मोठमोठे आंबे आहेत, एकदम असं भरभरून आलेली शेती आहे. तो शेतकरी, त्यानंतर तो बिझनेसमॅन, असे गुंडू पवार आणि ताई या दोघांची आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्ते भाऊ, ताई नमस्कार.
नमस्कार.
मी या बळीराजाचा पहिल्यांदा टाळ्या वाजवून स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने बळीराजा कुणाला म्हणायचं, शेतकरी कुणाला म्हणायचं, कुणबी कुणाला म्हणायचं, तर ह्या पती पत्नीला म्हणायचं. त्याची मुलाखत आपण घेणार आहोत. गुंडूभाऊ, मला सांगा की हे तुम्ही गेली पंधरा वीस वर्षात मी तुम्हाला पाहतो आहे, बकरी पालनाचा जो एक प्रयोग तुम्ही केला, जो भारतामध्ये तो प्रसिद्ध आहे, काय बकरी पालनाची किमया तुम्ही केलेली आहे त्याच्याबद्दल सांगा.
आपण उस्मानाबादी शेळीचा प्रकल्प उमरगा तालुक्यातील कलदेव लिंबाळा या गावापासून सुरुवात केला. सुरुवातीला अगदी पाच रुपये टक्क्याने पैसे काढून अगदी सत्तर शेळ्यापासून प्रकल्प सुरू केला होता. आज तो प्रकल्प साधारणतः कमीत कमी आपण अठ्ठेचाळीस हजार शेळ्यांपर्यंत गोट बँकेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. आज आपण जवळजवळ चोवीस हजार बायकांना प्रत्येकी एका गावात पन्नास बायकांना शंभर गोठ, याप्रमाणे पाच गावात अडीचशे बायकांना पाचशे गोठ, याप्रमाणे आत्ता चोवीस हजार बायकांना आपण माल पुरवठा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आप त्या महिलांनाही आपली मदत होते. जी पूर्वी पारंपरिक पद्धतीची जी सिस्टीम होती, बटई सिस्टीम, अर्धालीची सिस्टीम, तर ती आपण थोडं टेक्निकल सिस्टीम अवलंबली आणि चोवीस हजार बायकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आज त्या महिलांनाही आज मला माझ्या गोट बँकेच्या ज्या इशाच्या शेळ्या आहेत त्या कमीत कमी दर महिन्या दर सॉरी दर सात दिवसाला पंधराशे शेळ्या मिळत आहेत. आणि त्यामधनं आज मी जवळजवळ नऊ ते दहा स्टेटमध्ये काम करतो. आंध्र असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, झारखंड असेल, बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल, या सर्व राज्यामध्ये ॲनिमल ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटच्या माध्यमातून गोट म्हणजे त्या भागातला सुरुवातीला बेसिक सर्वे करणे, ट्रेनिंग देणे आणि माल पुरवठा करणे या सगळ्या ॲनिमल पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून काम करतोय. वास्तविक पाहता हा शेळी म्हणजे शेळी पाळ पालनाकडे वळण्याचा हेतू की यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या पाच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करत होते. त्यावेळेसचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकर परदेशी आणि गोयल साहेब आयुक्त, अमरावती विभागाचे आयुक्त गोयल साहेब, त्यांनी तिथं आत्महत्या करत असल्यामुळं त्या शेत त्या भागातला ग्रामीण भागातल्या महिलांचा मासिक उत्पन्नाचा दर्जा कसा वाढवता येईल यासाठी आपल्याला त्या पाच जिल्ह्यामध्ये सुरुवातीला ट्रेनिंग प्रोग्रामचं काम दिलं, बेसिक सर्वे, ट्रेनिंग आणि सुपरविजिंग. त्या तिथून पासून आपली शासनासोबतची काम करण्याची लिंक तयार झाली आणि आज तागायत आपण त्या सुरुवात झालेल्या ज्या भागामध्ये शेतकरी आत्महत्या करत होते त्या भागामध्ये एक आदर्श मॉडेल आपण देऊन आज आपण जवळजवळ नऊ ते दहा स्टेटमध्ये उस्मानाबादी शेळीचा आणि एक एकमेव आज बा जवळजवळ आपल्या भारत देशामध्ये बारा प्रकारच्या जाती आढळतात, त्यापैकी उस्मानाबादी शेळीवरती आपण फोकस केला आणि आज शेळी उस्मानाबादी जी शेळी आहे ते जगाच्या पातळीवरती एक नंबरला आहे.
लिंक तयार झाली. हां.
तिच्या मटणाला खूप रुचकर चव आहे आणि तिला आंतरराष्ट्रीय पातळीवरती मागणी आहे, जुळी करडं देण्याचं प्रमाण चांगलं आहे.
ओके. बरं बरं.
त्यामुळं आणि आत्ता सर्व सर्व शेतकऱ्यांना असं माझं मन सांगणं आहे की बाबा नुसतं शेती करून चालणार नाही, तर शेतीला अशा पद्धतीचे पूरक जोडधंदे, मग शेळी असेल, म्हैस असेल, गोपालन असेल, वराहपालन असेल, गांडूळ खत निर्मिती असेल, रोपवाटिका असेल, या वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून शेतीला पूरक जोडधंदे देणं गरजेचं आहे.
हं.
कारण आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन एकर शेती आहे, मराठवाड्यामध्ये दहा एकर शेती आहे आणि विदर्भामध्ये पंचवीस एकर शेती आहे.
हं.
तर ह्या शेती त्या तरी देखील प दोन एकर पश्चिम महाराष्ट्राला दोन एकरचा शेतकरी पुढं आहे, पण तो एक वेगळ्या टेक्निकल पद्धतीने शेती करतोय.
हं. बरोबर. मला परत थांबवायचं तुम्हाला की हे जे चार पाच स्टेटची नावं तुम्ही घेतली तर ते ती लिंक कशी इथल्या बकरीची तिकडे लिंक कशी लावली?
नाही नाही उस्मानाबादी जात ही मुळात कुठल्याही भागाला, कुठल्याही परिसराला, कुठल्याही वातावरणाला सूट होणारी जात आहे.
हां.
म्हणजे तिच्याकडे रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे, जुळी करडं दे पिलं द्यायचं प्रमाण चांगलं आहे, कमीत कमी दोन पिलं देऊ शकते, वर्षातनं दोन वेळा जणते, कमीत कमी चार पिलं मिळतात, जास्तीत जास्त सहाही मिळू शकतात सांभाळण्यावरती.
हां. हो. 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 बरोबर.
त्यामुळे या जातीला मागणी आहे आणि आपल्यापेक्षा चांगला रिझल्ट म्हणजे आपण इतर इथं इथंच नाही आहे तर सौदी अरबला अल कुबेरला माल आपण एक्सपोर्ट केला, तिथं आपल्यापेक्षा त्या अल म्हणजे जो काम कचरा गोळा करणारा कामगार महिला आहे तर त्या महिलांना अल कायदा नावाची एक चळवळ, एक संघटना आहे, तर त्या संघटनेने माल मागवला आणि आपल्यापेक्षा चांगला रिझल्ट उस्मानाबाद.
हां. क्या बात है, व्हेरी गुड. हां. अच्छा. म्हणजे हे कापून खाण्यासाठी की सांभाळण्यासाठी तुम्ही बकऱ्या पुरवल्या?
नाही नाही आता मी तिकडे अल कुबेरला जे प पाठवला माल तो सांभाळण्यासाठी पाठवला.
वा.
आता हे जे नऊ स्टेटमध्ये काम करतोय हे देखील सांभाळण्यासाठीच माल पाठवतो.
हां. खूपच छान, खूपच छान.
आणि याच्या व्यतिरिक्त आपण रिलायन्स कंपनीला दर महिन्याला दर महिन्याला साधारणतः तीन ते साडेतीन हजार माल पुरवठा करतो.
बरं, आता मग आता मला भरभर मुलाखतीचे आकडेवारी सहित पाहिजे. हा बकरी पालनाचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम कधी सुरू केला आणि त्याला किती वर्षे झाली आणि आज रोजी त्या सगळ्या व्यवस्थेतून आपल्याला किती लाखापर्यंत रक्कम मिळाली असेल?
साधारणतः आपण हा शेळीपालनाचा प्रयोग दोन हजार तीन साली चालू केला.
हो.
तीन ते पाच म्हणजे ह्याला मूर्त स्वरूप आलं दोन हजार पाच साली.
पाच साली.
हां, आत्तापर्यंत दर महिन्याला मी आता आज चालू घडीला कमीत कमी पाच हजार उस्मानाबादी शेळ्या विक्री करतो.
दर महिन्याला पाच हजार शेळ्या विक्री करता.
हां, विक्री करतो.
वा.
आणि माझा वार्षिक उ- अ, उस्मानाबादी गोट म्हणजे गोट बँकेचा जो एक टर्नओव्हर आहे वार्षिक, तो साधारणतः ऐंशी करोडचा आहे वार्षिक.
हां, वा, क्या बात आहे.
आणि साधारणतः या या माध्यमातून आपण ऐंशी ते पंच्याऐंशी लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
मनापासून धन्यवाद. गुड, खूपच छान. आपण आता ताईंच्याकडे जाणार आहोत. ताई नमस्कार. तुम्ही आदर्श शेतकरी आहात याची माहिती मिळाली म्हणून आम्ही सगळा माळ तोडीत तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. आता मला एक सांगा की आपली जी शेती आहे ही अक्षरशः पाषाणावरती निर्माण झालेली शेती आहे. एकूण किती किती एकर तुम्ही शेती अशी सांभाळता?
आमच्या इथे चाळीस एकर शेती आहे आणि आम्ही ज्यावेळेस ही घेतली होती त्यावेळेस दोन हजार आठला घेतलं आम्ही.
हां, बरं
तर अगदी इथं उभा पण नाही राहू वाटत अशी शेती होती, म्हणजे पूर्ण डोंगर भाग वगैरे असं माळरान होतं.
बरं, बरोबर
तर मला शेतीविषयी आवड होती आणि आमच्या उस्मानाबादी शेळीचा प्रोजेक्ट असल्यामुळे आमच्याकडं शेळ्यांचा खत वगैरे जनावरं भरपूर असल्यामुळं शेती करायला आम्हाला सोपं गेलं.
बरोबर. अच्छा, आता चाळीस एकरपैकी किती एकर बाग आहे
आणि दहा बारा सोळा एकर बाग आहे आंब्याची.
सोळा एकर आंब्याची.
आंब्याची?
हां,
बरं, या आंब्याच्या बागेसोबत कुठल्या कुठल्या प्रकारची फळझाडं तुम्ही सांभाळलेली आहेत?
आंब्याच्या बागेत आम्ही भरपूर व्हरायटीज केले. तर आंबा आहे, पपई आहे, केळी आहे, मोसंबी आहे, चिक्कू आहे, जांभळ आहे, नारळ आहे.
बरं, भाऊ, आंब्याची किती प्रकार तुम्ही लावलेले आहेत?
आता आपण आंब्याच्या जा एकूण बारा जाती आहेत, बारा फळजाती आहेत.
हं, हं,
त्याच्यामध्ये बदाम आहे, केशर आहे, मलिका आहे, दशेरी आहे, लालबागचा राजा आहे, लंगडा आहे, बेनिशान आहे, तोतापुरी आहे,
तोतापुरी.
बर,
ह्या सगळ्या जाती. आणि शंभर टक्के ही जी बाग आहे ती शंभर टक्के सेंद्रिय आहे.
हं,
याला कुठल्याही प्रकारचा रासायनिक वापर आपण केलेला नाही आहे.
वा, खूपच चांगले.
म्हणजे याला फवारणी, शेळ्यांच्या मुताची फवारणी केलेली आहे, मूत्राशयाची फवारणी केलेली आहे, लेंडी खत म्हणून आपण हे टाकलेलं आहे, लेंडी खत टाकलेलं आहे.
हो, बरोबर.
त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या कुठल्या म्हणजे लोकांच्या आरोग्यावरती परिणाम होणारा नाही आहे.
संकरित, हां,
हे सगळं अगदी संकरित प्रकार, संकरित नाही आहे, म्हणजे अगदी सेंद्रिय, शंभर टक्के सेंद्रिय माल आहे.
गुड. दर वर्षाला ह्या चाळीस एकरमध्ये किती उत्पन्न होतं फळाचं, नुसत्या फळाचं अंदाजे?
चाळीस एकरमधून बाकी काय पिकं घेतो आम्ही, पण हा हे जे सोळा एकरचे बाग आहे ह्याच्यातून आम्हाला वीस पंचवीस लाखाचं होतं.
हां, हं,
पण दरवर्षी अवकाळी पावसाने बरंच काही नुकसान होतं.
नुकसान झालेलं आहे.
बरेच अधिकारी वर्ग भेटून जातात, बघून जातात, काही फायदा तर वगैरे झालेला नाही.
बरोबर आहे. हे सरासरी पाच पंचवीस लाख रुपये तुम्हाला मिळतात.
हां, नक्की होतात. हां.
मित्रांनो, पाहिलं, मराठवाड्यामध्ये एका बाजूला शेतकऱ्यांची आत्महत्या होते तर दुसऱ्या बाजूला शून्यातून साम्राज्य उभा करणारी जोडी तुमच्या समोर आहे. पाषाणावरती माती टाकली आणि मातीतून हे सोनं उगवलेलं आहे. तेव्हा अशा शेतकऱ्याला आमचा लाल सलाम. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोक विकास मंच. नमस्कार.